नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण ब्राझीलमध्ये आता भविष्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. मग या बदलामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये ब्राझीलमुळे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण ब्राझीलमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव का बदलणार आणि ब्राझीलमध्ये असं काय घडू शकते की ज्याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड बदलणार आणि या बदलामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो भविष्यात ब्राझीलमुळे वाढणार की घटणार, हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, याच प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश, पण यंदाच्या वर्षी ब्राझीलमधील हवामान अनुकूल आहे. यंदाच्या वर्षी ब्राझीलमध्ये रेकॉर्ड या ठिकाणी सोयाबीन उत्पादन होणार आहे, जे उत्पादन 1700 लाख टनांच्या वर पोहोचणार आहे. जर एवढं उत्पादन झालं तर हे उत्पादन इतिहासात सर्वोच्च लेवलला पोहोचेल.
याबरोबरच अर्जेंटिनाचंही उत्पादन वाढणार आणि त्याचबरोबर अमेरिकेचं उत्पादन वाढले. जर या सर्व घटकांचा विचार केला तर 2025मध्ये मागणीपेक्षा पुरवठा अत्यंत जास्त होऊ शकतो आणि याच्यामुळं आपल्याला 2025मध्ये सोयाबीनच्या भावावर आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात प्रचंड दबाव दिसू शकतो. हा जो दबाव असणार आहे तो सोयाबीनच्या भावातील उरली सुरली तेजीची शक्यता आता संपवताना दिसतोय आणि याच्यामुळं सोयाबीनचं भविष्य अंधारमय झालंय एवढं मात्र खरं. त्याच्यामुळं खुल्या बाजारातच सोयाबीन विकायचं असेल तर 15 जानेवारीनंतर 100-200ची तेजी दिसली तर इथं सोयाबीनची करा विक्री, ज्यामुळं होईल फायदा. आणि हमी भावावर तुमचं सोयाबीन विकत असेल तर काही टेन्शनच नाही, तिथं विक्री करून टाका, कारण सोयाबीनचा भाव वाढणारच नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की सरकार भावांतर योजना कधी पण आणू शकते, म्हणून तुम्ही सोयाबीन विकलं तर त्याची पावती घ्या. ही पावती तुम्हाला भविष्यामध्ये भावांतर योजनेचा या ठिकाणी लाभ घेण्यासाठी अनुकूल ठरेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.